नमस्कार यूट्यूब फॅमिली, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज शनिवारी, आज सुट्टी, जेव्हा म्हटलं चला एक तर आता चालू शेतात. शेतात म्हणजे आज आहे थोडं काम तर आहे, पण बघू तिथं गेल्यानंतर पुढं कंटिन्यू तर बघायलाच पाहिजे. सगळंच आधीच ब्लॉगमध्ये सांगितलं तर मग कसं नाही का, तर बघा पुढं कंटिन्यू. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि <clears throat> support करायला पण विसरू नका, कारण आपल्याला सगळे चांगले सपोर्ट करतात आहे. असाच कायम सपोर्ट करत राहा. तर बघा कंटिन्यू पुढे व्हिडिओ. चला तर मित्रांनो, आलो फायनली शेतात. आजच तुम्हाला मागाशी म्हणजे बोललो होतो, घरी होतो त्यावेळेस पण शेतात जायचं आहे. तर हे दुपारचं वातावरण खूप, शेतात ऊन पण आहे. गोदीचा स्टडी गोदे अभ्यास करायचा झाला का? काय केलंस? हम्म होय का? अय अभ्यास केला? काय काय केला अभ्यास? काय तू काय केला? पाय केलं केलं?
पाय पाय चालत गेलो.
तू तुला कुठे यायचंय?
तुला काय तुला तुला नाही बोल रोड नेऊ का पद्धतीत चल मग.
चाललंय ते वासराला टाकायला वैरण. इकडे गाय, आमची गाय. तर चला आता हुरडा आणायला.
नका नका चल नका दम जर दम दिला.
फायनली आलो होतो आता हुरडा काढायला ज्वारीचा. भातचा सगळे हुरड्याचे कंच हे आहे वाटतं चांगले. हे का हे आहेत वंब्या.
बेड झालंय सगळं हे बी, ह्याच्यात बी बरंच वाळलं आता गहू. तर आम्ही पण निघलो फायनली कोंबड्या घेऊन. तर आता चालली आमची तयारी हुरडा पार्टीची. बघा हा काय केलंय हुरडा कंस. तू काय करते तिथं? हा हो हुरडा आणलाय ना, तुला नाही खायचा? नाही हुरडा तक्ताईने वंब्या आणल्यात, वंब्या हुरडा आणलं ना आम्ही. ह्याला काय म्हणतात ते माहिती का? वंब्या भाजायच्या. हे झाले वंब्या भाजायला चालू स्टार्ट. लय ऊन हे होते का ते, इकडून बसायचं होतच. हा कसं आहे वरी बघ, कसं आहे? छान आहे का? चटणी काय द्यायची का? दोन पाट्या.
हे धर की अख्खा बी नाही दोन पदरी केलाय.
गोदे अय गोदे, अगं दमानी खा ग बाई.
छान आहे का? छान लागतोय का? कडू लागतोय?
ह्याच्यात घ्यायचे का ते वांब्या? बहादर
तिकडे घ्या पल्याड, ही गोदाबाई इकडे चेंगरण.
दम दम नाही गार झालं.
बडवा
ए, नीट धरा बरं का.
जाम सोड नका.
मामी जाम जरा
हे आरडू नको.
इकडे हो. सांडलास तो सगळा तिकडे हो माग.
ए, लय तिला
बस खाली. हा खा.
हो
सुट.
हा हे वंबे हे करतात ना. झाले आता वंब्या झाल्या तयार. वंब्या काय तुझा कालवा आहे बाबा, कालवाच करतीस सारखा. बोल आता.
वांब्या वांब्या गव्हाच्या वांब्या आहेत नाही.
कोब्या दी का तुझ्या का बाबा ठेवलेत काय? जम जरा फुकून दी मग खाती तर बाजार बसून.
आंटी मला दे.
आता हुरडले बरं झाला ते पळायला.
लावा लागले कंस.
कसं गेलं बाबू? काय करते? कुठला चक चक तुझ्या मोर आहे, तुझ्या मोर आहे.
भट्टी पेटवली कणसाची भट्टी.
काय करतो? तुला लागेल हाताला.
हे हिळ्या लागन रे.
चल ग्रुप होई तुझी. दमला बाई. अगं बाई बाजून दिलं बाई.
ए वांब्या तू खातीस का नाही? हे हुरडा
दे.
ते आप्पा चुळी देतो हुरडा. ताई पलीकड भया. तू खातीस का गोदे? या बघ
कुठे?
ते कोण आहे ते?
आपटी होते.
आप्पा ताई. <laughs>
भैया.
बया
कुठे भैया?
बया दिसतोय ना.
कुठे?
हाय.
कुठं?
चला आता खा हुरडा. आता हुरडा खायचा आणि नंतर नंतर पुढचा व्हिडिओ बनवायचा.
काय हातातच
हात दुखी मग.
हा
जायचं अवघड आहे. काय गोदा.
अयो <laughs> खा खा बह्या चलू दे. <laughs> झाला आता हुरडा खाऊन. चला निवांत नंतर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत सगळ्यांना बाय. जय शिवराय.